नमस्कार मित्रांनो, मी महेश सनगरे, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे mformahesh. मित्रांनो, मी भरपूर काही प्रॉपर्टीचे व्हिडिओ घेऊन येतो आणि एक टिटवाळ्यामधला एक व्हिडिओ बनवला होता, तो चाळीमधला होता, ज्याचं बजेट 10 ते 15 हजार आहे. त्या लोकांसाठी मी एक बनवला होता, तो एक व्हायरल झाला होता. अशा कमेंट आल्या होत्या की सर, चांगल्या प्रोजेक्टमध्ये कुठे जर रूम असतील तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. तर मला एक शेलूमधून एका बिल्डरचा कॉल आलेला आणि त्या कॉलवरती मी आज हा व्हिडिओ बनवतोय. आणि पटेल ग्रुपचा हा एक the green orchid हा प्रोजेक्ट आहे, तुम्हाला या दाखवतो. हा इथं सर्वे नंबर पण मी तुम्हाला इथं दाखवतो. सर्वे नंबर 139 आहे. हा सर्वे नंबर आहे मित्रांनो, बघू शकता, सर्वे नंबर 139 आहे. बांदिवली Shelu the green orchid हा प्रोजेक्ट आहे. तर मला एका बिल्डरकडून कॉल आलेला या आणि त्या संदर्भात मी इकडे व्हिडिओ बनवायला आलो आहे तुमच्यासाठी खास. आणि मी पूर्ण सर्वे केला आहे आणि हा रेरा सिस्टीम आहे. इथे 1 RK 1 BHK, 1 RK 13 लाखापासून स्टार्ट आहे. मी जे इथले सेल्समन आहेत त्यांच्याशी पूर्ण डिटेल्स तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विचारून तुमच्यासमोर जे काय माहिती आहे त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहे. अजून काय असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे माझ्याकडे एक प्रोजेक्ट पुस्तक आहे, त्याने बुक दिलं आहे. तर हा प्रोजेक्टचं इथं पण तुम्ही बघू शकता, the green orchid Bhiwandi Shelu. मित्रांनो, the green orchid हा या प्रोजेक्टचं या एंट्री गेट आहे. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे. एका या सर, या इकडे दाखवा. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, ही झाडं लावलेली आहेत आणि मी तुम्हाला प्रोजेक्ट सीधा घेऊन जातो आणि सॅम्पल फ्लॅट दाखवतो आणि जे इथले सेल्समॅन आहे त्यांच्याशी मी बातचीत करून काही प्रश्न किंवा त्यांनाच प्रश्न सवाल किंवा जे काय असतील, रूमची कॉस्ट काय आहे, एरिया कितीचा आहे, अजून काय विचारायचं असेल तर त्यांना विचारून मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
मित्रांनो, हे बुकिंग ऑफिस आहे. सर, इकडे जरा दाखवा. हे बघा, हे बुकिंग ऑफिस आहे. तुम्ही इथं येऊन डिटेल्स किंवा माहिती प्रत्यक्षात व्हिजिट करा आणि तुम्हाला मी प्रत्यक्षात सॅम्पल रूम दाखवणार आहे आणि इथले जे सेल्स ॲडवायझर आहेत, सेल्स मॅनेजर आहे, त्यांच्याशी मी भेटून सर्व तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला आपण जाऊया, सेल्स मॅनेजरशी भेटूया. मित्रांनो, हा इथं स्विमिंग पूल होणार आहे, ते तुम्ही दाखवू शकता. सर, जरा दाखवा इकडे. हे बघा, स्विमिंग पूलचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता इकडे. हा एवढा एवढा स्विमिंग पूल होणार आहे आणि या बिल्डिंगचा असणार आहे आणि या बिल्डिंगचा. इकडे दोन बिल्डिंग आहेत बॅक साईडला आणि या साईडला दोन बिल्डिंग आहेत, म्हणजे दोन विंग आहेत. आणि मगाशी मी तुम्हाला आता इकडे दाखवणार आहे ते दोन विंग आहेत. म्हणजे अशा एकूण ते चार, हे दोन दोन चार आणि दोन सहा, सहा विंगचा हा स्विमिंग पूल असणार आहे आणि काम चालू आहे, प्रगतीपथावरती आहे. तुम्ही बघू शकता तिकडे पण विटांचं बांधकाम चालू आहे. तिकडे विटा दिसत आहेत तुम्हाला. आणि जे विटांचं बांधकाम असतं ते चांगलं, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये गरम नाही होणार किंवा थंड वाटणार. आणि जे जे सिमेंटचे असतात ते बांधकाम पण व्यवस्थित नसतं आणि जे विटांचं बांधकाम असतं ते चांगलं मजबूत आणि थंड देणार असतं. तर आपण जाऊया तिकडे रूम सॅम्पल बघायला. तर चला मित्रांनो, मी आता हे the green ऑर्चिडमध्ये आतमध्ये आलोय. बघू शकता तुम्ही, त्या साईडला काम चालू आहे आणि इकडे हे सेल्स मॅनेजर आहेत. सर, माझं नाव महेश.
नमस्कार,
नमस्कार. माझं एक यूट्यूबचं चॅनल आहे M for Mahesh, त्याच्यावरती तुमचं सर्वप्रथम स्वागत करतो. सर, तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव जानबा ठिकार आणि प्रोजेक्टचं नाव आहे the green orchid म्हणून.
अच्छा, ओके. सर, ह्या प्रोजेक्टचं नाव काय आहे? तुम्ही बघू शकता, the green orchid म्हणून या प्रोजेक्टचं नाव आहे आणि सर सेल्स मॅनेजर म्हणून इथं काम करतात. सर, आता आपण हे जे हे प्रोजेक्ट आहे, किती बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे?
टोटली प्रोजेक्ट आहे 9 बिल्डिंगचं कॉम्प्लेक्स आहे, 850 फ्लॅट आहेत आणि प्रोजेक्टमध्ये शॉप पण दिलेले आहेत, आपण 11 शॉप दिलेले आहेत आणि 3 फेसमध्ये डिवाइड आहे.
ओके ओके,
जो फेस 1 आहे तो सोल्ड आउट आहे, जवळजवळ 400 फॅमिली आता राहते हॅपीली.
अच्छा,
आणि जो फेस 2 आहे त्याचं पोझिशन आपण पुढच्या महिन्याच्या एंडपर्यंत देतोय, त्याचं पण 99% काम कंप्लीट होत आलेलं आहे. हा जो आहे हा फेस 2 आहे आणि त्याचा जो आहे हा गेट आहे.
ओके, हा गेट आहे.
हा फेस 2 आहे, 5 माळ्याची बिल्डिंग आहे.
आणि सर, सर्वप्रथम एक विचारायचं होतं, इथून हे जे हा प्रोजेक्ट आहे, हा जवळचं स्टेशन कोणतं आहे?
shelu स्टेशन इथून तुम्हाला बरोबर 900 मीटरच्या अंतरावरती आहे. चालत जर गेला तुम्हाला 9 ते 10 मिनिटं लागतात आणि बाय रोड गाडीवरून गेला तर तुम्हाला, हा बाईकवरती वगैरे गेला तर तुम्हाला 3 ते 4 मिनिटं लागतात.
अच्छा, ओके. बाईकवरती वगैरे. अच्छा, ओके.
हो.
इथे रूम कशा पद्धतीत अवेलेबल, म्हणजे 1 RK, 1 BH?
1 RK आणि 1 BHK आहेत.
अच्छा, दोन पद्धतीत आहे.
हो.
1 BHKची काय कॉस्ट आहे?
1 BHK इथे तुम्हाला 18.5 लाखामध्ये जो फ्लॅट आहे तो मोठा फ्लॅट आहे, म्हणजे टॉयलेट बाथरूम वगैरे सेपरेट आहे, तिन्ही बाल्कन्या भेटतात.
ओके. कितीचा एरिया आहे तो?
एरिया आहे 640, 640.
640. आणि 1 RK?
1 RK तुम्हाला 430चा एरिया आहे, तो 13.5 पर्यंत जातो.
अच्छा, ओके. तर सर, मी काय म्हणतो, आता हा 1 RK तुम्ही 13.5पर्यंत बोलताय. आता सर्वसामान्य माणूस, कारण का त्याला ते 10 ते 15 हजार किंवा 20,000 पगार असतो, तो रूम घेऊ शकतो का?
घेऊ शकतो सर.
अच्छा,
त्यांचे जर EMI भरायचे हे असते ते 7 ते 8 हजारपर्यंत EMI Easily जातो, तर त्या पद्धतीने ते करू शकतात.
okay. अच्छा
आम्ही लोन ऑल नॅशनलाइज बँकेतून करून देतो, कारण प्रोजेक्ट लिगल आहे, कलेक्टर अप्रुव्हल प्लॅन आहे, रेरा रजिस्टर्ड आहे.
अच्छा, ओके.
फेस 1 जो आहे त्याचा OC पण आलेला आहे प्रोजेक्टला,
अच्छा, आणि ज्याला समजा 10 ते 15 हजार पगार किंवा 20,000 पगार असतो, पण त्याला त्याची पेमेंट स्लिप किंवा सॅलरी स्लिप वगैरे अवेलेबल नसेल तर लोन होऊ शकतं का?
त्यांना सुद्धा लोन भेटून जाईल.
अच्छा, ओके. सर, मग बोलतात की ज्याला 15,000 किंवा 20,000 पगार असेल, याची सॅलरी स्लिप नसेल, त्याला जर रूम घ्यायचं असेल आणि 10 मिनिटाच्या अंतरावरती shelu स्टेशन आहे, तर तुम्हाला जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आम्ही तुम्हाला सॅम्पल रूमसाठी मी वरती घेऊन जाणार आहे. सर, सॅम्पल रूम आपण बघूया.
सॅम्पल रूम बघू, पहिल्या माळ्यावरतीच आहे. खाली बघू शकता, हे पूर्ण पार्किंगसाठी जागा दिली.
अच्छा, ओके. अच्छा, पार्किंगसाठी ही जागा आहे.
बॅक साईडला पण पार्किंगसाठी जागा भरपूर स्पेस दिलेली आहे.
ओके ओके.
आपण इथे सिक्युरिटीसाठी सिक्युरिटी गेट आणि विथ इंटरकॉम फॅसिलिटी दिलेली आहे, म्हणजे तुमचे रिलेटिव्ह वगैरे कोण जर आले तर तुम्हाला पहिला कॉल जाईल, त्याच्यानंतरच त्यांना आत पाठवण्यात येईल.
अच्छा अच्छा, ओके. या सरांचा किंवा हे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. आपण सॅम्पल रूम बघायला जाऊया. सॅम्पल रूम प्रत्यक्षात बघा. तुम्हाला खरोखर जर रूम घ्यायचा असेल तर तुम्ही प्रत्यक्षात या, इथं व्हिजिट करा आणि निर्णय सुद्धा तुम्हाला स्वतःचा स्वतः निर्णय घ्यायचा आहे. मी तुम्हाला प्रोजेक्ट दाखवणार आहे आणि मी 101% तुम्हाला सांगू शकतो की हा रेरा एकदम 100 अँड लिगल पर्सन आहे, लिगलमध्ये आहे. मी तुम्हाला पहिला पण एक व्हिडिओ टाकला होता, त्याला तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुम्हाला सर्व रसिक प्रेम मायबापांचं तुमचं सर्व स्वागत करतो. आणि हा जो आम्ही प्रोजेक्ट दाखवणार आहे तो एकदम लिगलमध्ये आहे आणि बिल्डिंगमध्ये आहे. तुम्ही प्रत्यक्षात येऊन व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर बुक करू शकता. आपण जाऊया वरती सॅम्पल रूम बघायला.
सर, हे काय आहे इथे?
फेज 2 मध्ये आलात त्याच्यानंतर इथे तुम्हाला 2 गार्डन बघायला भेटतील.
अच्छा, ओके,
हा एक नंबर गार्डन आहे आणि हा जो बनतोय हा दुसरा गार्डन आहे.
अच्छा, ओके,
इथे लहान मुलांना खेळण्यासाठी गजेगो वगैरे दिलेले आहे आपण. आणि इथे हे जे आहे हे सिनियर सिटीजनसाठी सिटिंग अरेंजमेंट दिलेले आहे आपण.
अच्छा अच्छा, हे सिनियर सिटिंगसाठी सिटिंग अरेंजमेंट दिलेलं आहे, तुम्ही मित्रांनो बघू शकता.
हो, आणि बिल्डिंगचं काम पण जवळपास कंप्लीट होण्याच्या याच्यावरती आहे.
आणि अच्छा, ओके.
स्लायडिंग वगैरे सर्व लागलेले आहेत बिल्डिंगचं.
एखादा जर रूम घ्यायचा असेल तर रूम घेतल्यानंतर पोझिशन वगैरे कधीपर्यंत मिळू शकतं?
पुढच्या महिन्याच्या एंडिंग पर्यंत आपण चावी देणार आहोत.
अच्छा, पुढच्या महिन्याच्या एंडिंग पर्यंत चावी मिळू शकते जर आता बुक जर केले तर. आणि किती पर्सेंटेज डाऊन पेमेंट करायला लागेल सर?
डाऊन पेमेंट तुम्हाला याच्यामध्ये 1 RK साठी 21,000 करून तुम्ही बुकिंग करू शकताय. 1 BHK साठी 51,000 भरून तुम्ही 51,000 भरून सुद्धा बुकिंग करू शकताय याच्यामध्ये.
अच्छा, तुम्ही मित्रांनो बघू शकता 51,000 रुपये बुकिंग करून तुम्ही स्वतःची चावी पुढच्या महिन्यात घेऊ शकता. आपण सॅम्पल रूम बघूया, तुम्हाला आवडलं तर नक्कीच व्हिजिट करा. मित्रांनो, हा बिल्डिंगचा मी आतला व्ह्यू दाखवतोय. पूर्ण काचेच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक राऊंड सर्कलमध्ये तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तुम्ही बघू शकता. हा किती माळ्याचे फ्लोअर आहे सर?
5 माळ्याची बिल्डिंग आहे.
अच्छा, 5 माळ्याची बिल्डिंग आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये किती विंग आहेत?
टोटल 9 विंग आहेत.
अच्छा, टोटल 9 विंग आहेत मित्रांनो.
ह्या ज्या आहेत फेज 2 मध्ये 3 विंग आहेत.
अच्छा, फेज 2 मध्ये 3 विंग आहेत, फेज 2 मध्ये 3 विंग आहेत आणि
हा, फेज 3 मध्ये तुम्हाला टोटल 4 विंग बघायला भेटेल आणि तिकडे 2, म्हणजे टोटली 9 बिल्डिंगचा कॉम्प्लेक्स.
अच्छा, 9 बिल्डिंगचं कॉम्प्लेक्स आहे.
प्रत्येक बिल्डिंगला लिफ्ट दिलेले आहेत विथ जनरेटर बॅकअप.
अच्छा, ओके, अच्छा, ओके.
पाणी
तरी पण एक मला असा एक व्ह्युअरचा एक मनातला किंवा माझ्याच मनातला एक प्रश्न आहे, मेंटेनन्स वगैरे कितीपर्यंत येऊ शकतो?
मेंटेनन्स इथे सध्या 2 रुपये स्क्वेअर फूट चालू आहे.
ओके
बिल्डरला आपण ॲट पोझिशन टाइम आपण त्याच्यामध्ये मेंटेनन्सचे पैसे 2 वर्षाचे मेंटेनन्स बिल्डर आपल्याकडून घेतो.
ओके,
2 वर्षानंतर ज्यावेळेला सोसायटी तुमच्याकडे देणार त्याच्यानंतर तुमच्यावरती हे करायचं आहे की तुम्हाला किती ठेवायचं आहे मेंटेनन्स.
अच्छा, ओके ओके. तरी पण अंदाजे एक कितीपर्यंत येऊ शकतो मेंटेनन्स?
एक तुमच्या फ्लॅटचा 1 RK maintenance 500 रुपयेपर्यंत जातो. 1 BHK 1000 पर्यंत जातो.
अच्छा, आणि 1 BHK 1000पर्यंत, 1 RK 500 रुपये मेंटेनन्स आणि 1 BHK 1000 रुपये मेंटेनन्स येऊ शकतो 2 वर्षानंतर. 2 वर्षाचं जे मेंटेनन्स असतो बिल्डर इन्क्लुडिंग जे अमाऊंट तुम्ही रूमची कॉस्ट आहे त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग असतं. चला आपण जाऊया सॅम्पल फ्लॅटवर.
ते तुमच्याकडून आल्यानंतरच आम्ही आता सध्या जे कस्टमर येतात त्यांना आम्ही ॲट पोझिशन टाईमला म्हणजे ज्यावेळेला चावी देणार त्यावेळेला आपण जो मेंटेनन्सचे पैसे असतात ते आम्ही घेतो.
ओके ओके
पण तुमच्या चॅनलकडून आले कस्टमर तर आपण त्यांना मेंटेनन्स जे जे पैसे असतात टोटल 2 वर्षाचे 30,000 रुपये काहीतरी होतात 2 वर्षाचे मेंटेनन्स, तर तो आपण तुमच्या थ्रू आले तर आपण त्याच्यामध्ये करून देऊ.
ओके ओके. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता सर जे आता बोलले ते परत मी रिपीट करतो. जे 2 वर्षाचं 30,000चं मेंटेनन्स आहे ते माझ्या चॅनलद्वारे जर तुम्ही माझं नाव सांगून जर आलात किंवा M for Mahesh किंवा माझं नाव महेश हे माझ्या चॅनलद्वारे जर आला तर 30,000 तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतात, अजून डिस्काउंट मिळू शकतात. तर प्रत्यक्षात तुम्ही या इथे व्हिजिट करा, माझ्या नावाने तिथं तुम्ही नोंद द्या, नोंदणी करा, तुम्हाला 101% तुम्हाला 10% तरी डिस्काउंट मिळू शकतं असं मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. तर चला आपण जाऊया परती सॅम्पल बघायला.
ही बिल्डिंगची एंट्रन्स लॉबी.
अच्छा, एंट्रन्स लॉबी आहे ही. त्या लॉबीमधून एक सॅम्पल फ्लॅट आहे फर्स्ट पहिल्या.
इथे तुमचा नेम प्लेट आणि फ्लॅट नंबर मेन्शन होईल.
अच्छा, इथे तुमचं नेम प्लेट वगैरे लागेल. सर दाखवा इकडे जरा, इथे नेम प्लेट वगैरे इथं मेन्शन होईल तुमचं रूम घेतल्यानंतर, ज्यावेळेला सोसायटी बनेल त्यावेळेला. चला वरती जाऊया आपण.
इथे तुमची मीटर रूम आहे
अच्छा, ही इथं मीटर रूम आहे.
आणि ही लिफ्ट आहे.
अच्छा, इथे लिफ्ट आहे बाजूला. सर इथे दाखवा, हे बघा ही लिफ्ट आहे, लिफ्टचं काम चालू आहे.
लिफ्टचं काम चालू आहे.
या वरती. मित्रांनो मी आत्ता आलोय सॅम्पल रूममध्ये आणि हा 1 BHK flat आहे. तर माझ्याबरोबर सर आहेत, सेल्स मॅनेजर. परत मी सरांचं इंट्रोडक्शन करून देतो. सर सर्वप्रथम तुमचं परत नाव सांगा.
माझं नाव जानबा ठेकार आहे.
अच्छा, ओके सर, प्रोजेक्टचं नाव काय परत?
प्रोजेक्टचं नाव आहे the green orchid.
अच्छा, the green orchid. Sir इथे 1 RK आणि 1 BHK आहे ना?
1 RK, 1 BHK आणि टेरेस फ्लॅट पण आहेत अवेलेबल.
अच्छा, किती अवेलेबल आहेत?
1 RK आता 1 RK मध्ये जास्त अवेलेबल नाही आहेत, कारण मोस्ट ऑफ सेल झालेले आहेत. 3 ते 4 फ्लॅट 1 RKचे आहेत.
अच्छा अच्छा, ओके.
1 BHK मध्ये ऑप्शन आहेत आपल्याकडे आणि टेरेस फ्लॅटमध्ये पण ऑप्शन आहेत.
अच्छा, 1 BHKची काय कॉस्ट सांगितली
1 BHK तुम्हाला 18.5 लाखामध्ये 640 स्क्वेअर फूटचा एरिया, मोठा असा फ्लॅट भेटून जाईल.
आणि 1 RK मध्ये?
1 RK मध्ये 430चा एरिया आहे, 430, तो तुम्हाला 13.5 लाखामध्ये ऑल इन्क्लुझिव्ह मध्ये बॉक्स प्राइस मध्ये भेटून जाईल.
अच्छा, ओके. तर मी पहिल्यांदा पण सांगितलं की ज्याला 15,000 किंवा 20,000 सॅलरी असेल आणि ज्याचे सॅलरी स्लिप नसेल किंवा त्याने डाऊन पेमेंट जास्त केलं तर त्याचं बाकीचं लोन कमी जे होऊन की त्याला कमी EMI पडू शकतो. किंवा जर सर जॉईंट अकाउंटमध्ये जर कोण असेल कमावतेला तर त्याचं जॉईंटिंग होतं का?
त्यांना जॉईन करून आपण बाकीचं आपण लोन करून घेऊ शकतो.
पण ते जॉईंटमध्ये कोणाकोणाचं होतं, नवरा बायकोचं की फॅमिलीमध्ये कोणाचं असं?
हा, जो जॉब करत असेल, रिलेटिव्ह मध्ये जो आई किंवा वडील असतील किंवा बायको असेल किंवा भाऊ असेल, कोणी सुद्धा असेल तर त्यांचं जॉईन करून आपण लोन करून देतो.
अच्छा अच्छा, ओके. अच्छा, म्हणजे समजा 1 BHK किंवा 1 RK जर घ्यायचं असेल तर मिनिमम किती सॅलरी पाहिजे असेल?
सॅलरी तुम्हाला अबोव 16 लाखाच्या पुढे असेल तर आपण करून देतो लोन, 16,000च्या पुढे.
16,000च्या. अच्छा, 16,000च्या वरती जर असेल किंवा 20,000पर्यंत असेल तर तुम्ही लोन करू शकता.
हो,
आणि मला वाटतं की 20,000 ज्याला पेमेंट असेल तर जर फॅमिलीमध्ये जर कोण कमवतं असेल तर अजून बेटर आहे, कारण का 20,000 जर ज्याला पगार असेल आणि रूम जर त्याने बुक केला तर अदर जर इन्कम नसेल तर बाकीचं अदरमध्ये घरचं मॅनेजमेंट किंवा त्याला ते भारी पडू शकतं.
मग त्यांच्यासाठी एक ऑप्शन म्हणून 1 RK आहे.
अच्छा,
9,000, 8,000 ते 9,000 पर्यंत तुम्हाला महिन्याला EMI पडू शकतो.
त्याला EMI पडू शकतो. त्याला जर डाऊन पेमेंट कितीपर्यंत येऊ शकतं?
त्याच्यासाठी डाऊन पेमेंट त्यांना 1 लाख रुपयेपर्यंत करावं लागेल.
अच्छा, 1 लाखापर्यंत डाऊन पेमेंट जर केलं बाकीचं लोन होऊ शकतं 13 लाखापर्यंत, 13 13.5 लाखाचा. आणि हा प्रोजेक्ट जो आहे तो shelu स्टेशन पासून एक 5 ते 8 मिनिटापर्यंत आहे ना काहीतरी?
तुम्हाला चालत जर आला, स्टेशन पासून 900 मीटरचं अंतर आहे. चालत आल्यानंतर तुम्हाला 8 ते 9 मिनिटं लागतात प्रोजेक्टमध्ये यायला स्टेशन पासून.
अच्छा
आणि बाकी तुम्हाला बाईकवरून वगैरे आलं तर 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही प्रोजेक्टमध्ये येत आहे.
सर, आपण एक व्हिडिओ बनवला होता ह्याच्या अगोदर गेल्या हप्त्यामध्ये, स्टेशनच्या बाजूला एक प्रोजेक्ट होता, त्या प्रोजेक्टचं नाव काय बोललात?
बरोबर, सुंदरम कॉम्प्लेक्स.
सुंदरम कॉम्प्लेक्स. तो मला वाटतं स्टेशनच्या, shelu स्टेशनच्या बाजूचाच आहे, बाजूलाच होता.
स्टेशनला लागून.
आणि हा लांब आहे थोडा, मला वाटतं 7 ते 8 मिनिटं.
हो.
आणि त्याची कॉस्ट पण 13.5 लाख समथिंग समथिंग काय ते 13.5 लाख होती आणि ह्याची पण 13.5 लाख आहे. तर त्याच्यामध्ये लोक तिथून एवढ्या लांब इकडे येत आहेत, तर ह्याच्यामध्ये असं विशेष काय आहे?
विशेष बघायला गेला, तो जो फ्लॅट आहे 13.5 लाखाला तुम्हाला 1 RK बोललो, त्याचा एरिया आहे 350 स्क्वेअर फूट.
ओके,
मी तिथेच तुम्हाला सांगितलं होतं.
बरोबर, ओके
ह्याचा जो एरिया आहे इथे 430 स्क्वेअर फूटचा मोठा फ्लॅट भेटतो तुम्हाला.
ओके, अजून ओके,
त्याच्यामध्ये दोन्ही बाल्कन्या भेटतील, हॉलला बाल्कनी भेटेल, किचनला बाल्कनी भेटेल, टॉयलेट बाथरूम सेपरेट सेपरेट असतील असं या पद्धती.
हां, अच्छा. तर अजून काय फॅसिलिटी खाली तुम्ही काहीतरी बोलत होतात की स्विमिंग पूल वगैरे आहे.
अम्युनिटीज म्हणजे 5 स्टार अम्युनिटीज दिलेले आहेत. बिल्डर आपले पटेल बिल्डर आहेत, घनसोलीचे बिल्डर आहेत. अम्युनिटीज मध्ये आपण club house, AC gym, swimming pool, garden, indoor outdoor games, jogging track, नाना नानी पार्क सर्व अम्युनिटीज दिलेले आहेत. माझे जे गार्डन आहेत तुम्ही खाली बघितलेच असेल, 10,000 12,000 स्क्वेअर फूटचे गार्डन दिलेले आहेत. भव्य असे, जेवढी बिल्डिंग असते तेवढे गार्डन दिलेले आहेत आपण प्रोजेक्टमध्ये.
आणि सर ते पार्किंगचं तुम्ही बोलत होता, पार्किंगचं काहीतरी फ्री ऑफ कॉस्ट आहे, तर पार्किंगचं पेएबल आहे की फ्री ऑफ कॉस्ट आहे?
पार्किंग जे आहे तुम्हाला पार्किंग आपण ओपन दिलेले आहे, ओपन पार्किंग, त्याचे चार्जेस काही घेतलेले नाहीत आपण. त्याच्यामुळे पार्किंगसाठी जागा पण भरपूर दिलेली आहे. बॅक साईडला पण तुम्ही बघू शकताय, बॅक साईडला तुम्हाला पार्किंगसाठी जागा दिलेली आहे. एवढी जागा पूर्ण प्रोजेक्टला अशी बॅक साईड वरती आहे.
अच्छा, ओके सर, आपण सॅम्पल फ्लॅट बघून घेऊया. हा कितीचा एरिया आहे? हा 1 BHK आहे ना?
1 BHK आहे, एरिया आहे 640 स्क्वेअर फूट.
अच्छा, हा 1 BHK आहे, हा सॅम्पल फ्लॅट आहे, 650चा एरिया आहे.
640 स्क्वेअर फूट बिल्डअप आहे, कार्पेट 448 येतो.
अच्छा, ओके. तर आपण हा आता बेडरूम मध्ये आहे, बेडरूम मध्ये हे सॅम्पल ठेवलेलं आहे.
हा हॉल आहे.
हा हॉल आहे, हा हॉलमध्ये सॅम्पल आहे, तुम्ही बघू शकता इंटेरियर डिझाईन अशा पद्धतीत केलेलं आहे, म्हणजे हे सॅम्पल आहे, तुम्ही अशा पद्धतीने करू शकता तुमच्या माइंडनुसार, किंवा अजून तुम्ही कुठे सॅम्पल जर बघितलं असेल किंवा.
आपण एक आयडिया दिलेली आहे की तुम्ही असं बनवू शकताय.
अच्छा अच्छा, ओके. हा तुम्ही बाहेर पण बघू शकता. सर इकडे दाखवा जरा, जरा इकडे, इकडे एक हे दिवाल आहे, त्याला एक बोर्डला एक चित्र लावलंय, त्यानंतर इथे एक बेड ठेवलाय, त्यानंतर इथे एक असं एक डायनिंग टेबल असं एक ठेवलं. त्यानंतर बघा इकडे बोर्ड वगैरे लावलेत, इकडे तुम्ही बघू शकता वरती लाईट लावले, हा सिलिंग फॅन इथे लावलाय. त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता, एक हा डोर आहे, डोरला तुम्ही कपडे लटकवण्यासाठी किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. इकडे तुम्ही बघू शकता, सर इकडे दाखवा. इकडे तुम्ही बघू शकता, हे असं टीव्ही साठी एक सेटअप बसवलंय. त्यानंतर असं एक डिझाईन केलंय, इथे आरशे वगैरे लावलेत. सर इकडे दाखवा, आरशे वगैरे लावलेत. या साईडला एक हे केलंय, इथे पडदा वगैरे लावलाय. तुम्ही तुमच्या पद्धतीनं इंटेरियर डिझाईन करू शकता. हे सॅम्पल साठी हे डिझाईन केलेलं आहे. तुम्हाला आता हॉलमधून इथे एक फोटो वगैरे असा लावला आहे, इथे तुमचा देवारा वगैरे इथे तुम्ही लावू शकता. त्यानंतर मी हॉलमधून इकडे आतमध्ये किचनमध्ये जाणार आहे. या सर किचनमध्ये या. किचनमध्ये डायरेक्ट इकडे या. आधी पहिलं किचनमध्ये सर हे डायरेक्ट हे आहे ना, अच्छा प्लॅटफॉर्म आहे, फुल टाइल्स दिलेला आहे.
हा प्लॅटफॉर्म आहे, फुल टाईल्स दिलेले आहेत.
आणि इकडे एक बेसिन आहे. हे ऑलरेडी येणार आहे की हे सॅम्पल दिलेलं आहे?
तुम्हाला हे नाही येणार खाली, जे किचन ट्रॉली नाही येणार, ट्रॉली बाकी हा प्लॅटफॉर्म येईल, फुल टाईल्स येतील सेम ॲज it is.
अच्छा, ट्रॉली नाही येणार, वरचं येणार फक्त. ओके, अच्छा, हे बाकी हे तुम्हाला बनवायचं आहे.
बाकी हो,
त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता, हे पण सॅम्पल दिलेलं आहे.
हा हे सॅम्पल आहे.
हे सॅम्पल अशा पद्धतीने बनवा असं तुम्ही म्हणजे तुम्ही बनवू शकता अशा पद्धतीने. वरती एक छोटा सिलिंग फॅन दिलेला आहे, सर वरती दाखवा. अच्छा, त्यानंतर इकडे आपण बाहेर येऊया बाल्कनीमध्ये. सर ही बाल्कनी कितीची आहे?
2.5 फुटाची बाल्कनी आहे,
2.5 फुटाची बाल्कनी आहे.
प्लस तुमचे हे बाहेर ग्रिल पण आहे,
अच्छा, हे ग्रिल दाखवू शकता सर, इकडे ग्रिल दाखवा. हे ग्रिल म्हणजे ऑल, अच्छा हे तुम्ही देणार की ऑलरेडी?
1.5 फुटाचा ग्रिल आहे पुढे. आम्ही तुमच्या चॅनेलवरून आली त्याच्यानंतरच आपण देणार आहे, त्याचे चार्जेस घेतो आम्ही.
अच्छा अच्छा, आमच्या चॅनलद्वारे जर तुम्ही आलात तर हे तुम्हाला ग्रिल फ्री ऑफ कॉस्ट मध्ये मिळणार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तिकडे जाऊया हॉलमध्ये, हॉलमध्ये बेडरूम मध्ये जाऊया आपण. नाही इकडे येऊया. हे इकडे काय आहे?
हे टॉयलेट बाथरूम बघू शकता, बाथरूम आहे,
टॉयलेट, टॉयलेट, अच्छा बाथरूम आहे का? इकडे या बाथरूम मध्ये लाईट वगैरे आहे का? बघा हे बाथरूम आहे, तुम्ही बघू शकता एकदम फुल टाइल्स मध्ये आहे बाथरूम. इकडे शॉवर लावला इथे दाखवू शकता. इकडे एक कनेक्शन दिलंय बल्बसाठी, सर इकडे दाखवा. त्यानंतर इकडे बेसिन दिलंय. त्यानंतर इथे हा कॉक दिला. हा कॉक सर ह्याचा आहे का?
सेराची फिटिंग आहे पूर्ण,
अच्छा, शेराची फिटिंग आहे, तुम्ही बघू शकता. इकडे जागवारचे नळ आहे तिथे.
जॅगवारचे नळ आहेत बघू शकता.
त्यानंतर हा सर कितीचा एरिया आहे?
हा एरिया तुमचा 5 बाय 5.5 आहे.
5 बाय 5.5 5 फुटाचा आहे. इकडे एक विंडो दिले, इकडे एक गिझरसाठी एक इथे तुम्ही कनेक्शन वगैरे लावू शकता. चला आपण आता त्याच्या बाजूला हे एक हे टॉयलेट आहे.
टॉयलेट आहे.
टॉयलेटच्या बाजूला इथे एक छोटं बेसिन दिलंय, तुम्ही इथं हँडवॉश वगैरे करू शकता. इथे एक छोटं पॅनल दिलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीने. इथे टाकी एक दिले, टाकीसाठी सेपरेट आहे ना सर? म्हणजे ही टाकी जी दिले ती कस्टमरला की तुम्ही देणार आहात?
नाही, त्यांनी कस्टमरनी करायचे, आपण जागा देतोय तिथे.
अच्छा अच्छा, इथे ही असं सॅम्पलसाठी हे असं बनवून दिलंय.
हा
तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यांचा मेस्त्री वगैरे तुम्ही तुम्हाला देऊन ते बनवून तुम्ही बनवू शकता.
असं बनवून घेऊ शकतो.
त्यानंतर तुम्हाला इकडे हे बाथरूम दाखवतो याला एक.
हे बघा, त्या संडाससाठी इथे एक हे आहे, इथं तुम्ही फ्लॅश करू शकता. इथे एक छोटे विंडो दिले, एक लाईटचं कनेक्शन आहे या साईडला. सर आतून दाखवा जरा 2 मिनिटं. हा, हे कनेक्शन आहे. अशा पद्धतीचं एक संडास एक आहे. त्यानंतर आपण बाहेर जाऊया, डायरेक्ट बेडरूम मध्ये जाऊया. या इकडे बेडरूम मध्ये बघा, बेडरूमचं इंटेरियर डिझाईन कसं केलं तुम्ही बघू शकता. सर हा बेडरूमचा एरिया कितीचा आहे?
बेडरूम तुमचा 9 बाय 9.5चा बेडरूम आहे, प्लस 2.5 फुटाची बाल्कनी.
अच्छा अच्छा, 2.5 फुटाची बाल्कनी आहे. आणि हा बेड 5 बाय 8चा आहे ना?
हा,
5 बाय 8चा बेड आहे. बघा तुम्ही बघू शकता, ही जी डिझाईन दिली ना ती तुमच्यासाठी दिलेली आहे. बघा तुम्हाला मी दाखवतो. हा इथं मिरर आरसा दिलाय, त्यानंतर एक छोटंसं खाली डॅशबोर्ड, इथे बटन वगैरे दिलंय सिस्टीम, तुम्हाला जर चार्जर वगैरे लावायचं असेल. त्यानंतर हे अशा पद्धतीत एक बेड दिलंय, बघू शकता. इथे पाठीमागे तुम्हाला डिझाईन लावायचं असेल, एक LED light आहे बघा, कनेक्शन वगैरे दिलंय. इथे तुम्ही वरती बघू शकता, एक असं सॅम्पल तुम्हाला काही वस्तू वगैरे ठेवायची असेल तर बॉक्स दिलाय बनवून, अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. हे एक्झॅक्टली सॅम्पल दिलेलं आहे, हे तुम्हाला काही मिळणार नाही. वरती एक सिलिंग फॅन दिलेला आहे. त्यानंतर तिकडच्या साईडला तुम्ही बघू शकता, त्या साईडला एक डोअर दिलाय, तुम्हाला मी दाखवतो. सर इकडे या जरा. हे बघा, हे अशा पद्धतीचं एक तुम्ही कपडे बिपडे वगैरे तुम्ही ठेवू शकता. हे बघा अशा पद्धतीने हे सॅम्पल दिलंय मित्रांनो, तुम्हाला हे तुमचं करायचं आहे. वरचं पण मी तुम्हाला खोलून दाखवतो. हे बघा अशा पद्धतीत एक अशा पद्धतीत तुम्हाला सेम जर बनवायचं असेल तर तुम्हाला सर कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतात कारागीरचा, तिथून तुम्ही बनवून घेऊ शकता. आता तुम्हाला इकडे हे दाखवतो, इकडे या सर. हे बघा अशा पद्धतीचं इकडे हे अपोजिटला, बेडच्या अपोजिटला हे असं बनवलंय. याच्यावरती काय तुम्हाला जे सामान वस्तू वगैरे ठेवायची असेल तर त्याचा इथे एक बोर्ड दिलाय छोटासा, तुमचं चार्जर वगैरे किंवा आणि काय लावायचं असेल इथे एक बोर्ड दिलाय, असं सॅम्पल दिलेलं आहे. हे तुम्ही लावू शकता न लावू शकता, तुमच्यावरती डिपेंड आहे. त्यानंतर असे एक डिझाईन दिले, हे लाकडाची आहे डिझाईन, तुम्ही लावायचं असेल तर लावू शकता किंवा अजून तुमच्या पद्धतीत आहे. वरती एक LED light दिल्या, त्या ऑलरेडी असणार आहेत. त्यानंतर मी तुम्हाला इकडे बाहेर बाल्कनीमध्ये येतो. हे बघा, ही बाल्कनी सर किती फुटाची आहे?
2.5 फुटाची बाल्कनी आहे.
2.5 फुटाची बाल्कनी आहे. ग्रिल पण मी तुम्हाला मगाशी बोललो तशाच पद्धतीने ग्रिल तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट येणार आहे. ते पण तुम्ही माझ्या चॅनलद्वारे जर आलात तर, बरोबर ना सर?
हो साहेब.
हो, माझ्या चॅनलद्वारे जर आलात तर तुम्हाला ही जी ग्रिल आहे तिकडची हॉलमधली आणि ही बेडरूम मधली तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आणि किचन मधली पण फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे.
आणि किचन मधली पण
तुम्ही बघू शकता बाहेरचा व्ह्यू. सर ते तुम्ही काहीतरी मगाशी बोलत होतात, समोर आहे ते माथेरान आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
समोर आहे ते माथेरान आहे.
हा व्ह्यू आहे तो माथेरानचा दिसतोय.
हे पूर्ण फार्म हाऊस आहे.
पूर्ण फार्म हाऊस आहे, बाजूला दिसत आहे ना, हे फार्म हाऊस आहे. सर कोणतं आहे फार्म हाऊस?
हे जे बँड्राचे आमदार आहेत बाबा सिद्दीकी, त्यांचं हे फार्म हाऊस
अच्छा, ओके ओके, अच्छा पूर्ण आहे.
हे पूर्ण आहे, बघू शकता.
इकडे सर दाखवा या साईडला.
या साईडला पिक्चरचे शूटिंग वगैरे होतात इथे.
अच्छा, इथे मूवीच्या शूट वगैरे होतात, मोठमोठे ऍक्टर वगैरे येतात.
मित्रांनो, हा एक शेलूमध्ये मी एक चाळीमध्ये पण व्हिडिओ बनवलेला, तो देखील व्हायरल झाला. तुम्ही सर्व माझे जे व्ह्युअर्स आहेत, व्हिडिओ आत्ता बघत असाल किंवा पहिल्यापासून ऑलरेडी बघत आहात, त्या सर्वांसाठी मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि आता मी ह्याच्या अगोदर पण एक स्टेशनच्या शेलूच्या बाजूचा एक प्रोजेक्टचा व्हिडिओ केला होता, ते देखील तुम्ही बघू शकता. तुमच्या बजेटमध्ये असेल तो देखील बघू शकता. नंतर इथला जो प्रोजेक्ट आहे यामध्ये पण मी पूर्ण सरांनी डिटेल्स सांगितली, तो देखील तुम्ही इथं प्रत्यक्षाने व्हिजिट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला माहीत नाही, तुम्हाला कसा वाटला तो जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, ज्याला खरोखर गरज आहे त्याला शेअर करा व्हिडिओ. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट. मित्रांनो, हा जो कॉम्प्लेक्स आहे बाजूचा आहे, यांना लोकांना पोझिशन देण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला गार्डन वगैरे सिस्टीम आहे. The green orchid H wing आहे तिकडच्या साईडला आणि या साईडला I wing आहे. तुम्ही बघू शकता या साईडला I wing आहे आणि हे गार्डन आहे. आणि सर हे किती माळ्याचं आहे?
एक 4 माळे.
4 माळ्याचं आहे. ही 4 माळ्याची बिल्डिंग आहे, तुम्ही बघू शकता. तसंच सेम तिकडं होणार आहे. आता तुम्हाला मी जे पहिले व्हिडिओ दाखवला त्या व्हिडिओमध्ये जे पूर्ण सॅम्पल रूम दाखवलं, त्याच्या खालच्या साईडला पार्किंग दाखवली. पार्किंग विदाऊट कॉस्ट आहे, पैसे वगैरे चार्जेस वगैरे काय नाही. तुमची 4 व्हीलर असू दे किंवा 2 व्हीलर असू देत, तुम्हाला कोणतेही चार्ज किंवा कोणातेही पैसे भरायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकता किंवा मुलं खेळत आहेत इकडे. आणि बहुतेक रूम गेलेले आहेत. सर इथे किती पर्सेंट रूम गेलेले आहेत?
सर्व सेल आहे.
सर्व सेल गेलेले आहेत, इकडं काहीच नाही राहिलेलं आहे. इकडे लोक पण राहायला आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वरती पण बघू शकता त्या साईडला. मित्रांनो, हा जो कॉम्प्लेक्स आहे बाजूचा आहे, यांना लोकांना पोझिशन देण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला गार्डन वगैरे सिस्टीम आहे. The green orchid H wing आहे तिकडच्या साईडला आणि या साईडला I wing आहे. तुम्ही बघू शकता या साईडला I wing आहे आणि हे गार्डन आहे. आणि सर हे किती माळ्याचं आहे?
एक 4 माळे.
4 माळ्याचं आहे. ही 4 माळ्याची बिल्डिंग आहे, तुम्ही बघू शकता. तसंच सेम तिकडं होणार आहे. आता तुम्हाला मी जे पहिले व्हिडिओ दाखवला त्या व्हिडिओमध्ये जे पूर्ण सॅम्पल रूम दाखवलं, त्याच्या खालच्या साईडला पार्किंग दाखवली. पार्किंग विदाऊट कॉस्ट आहे, पैसे वगैरे चार्जेस वगैरे काय नाही. तुमची 4 व्हीलर असू दे किंवा 2 व्हीलर असू देत, तुम्हाला कोणतेही चार्ज किंवा कोणातेही पैसे भरायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकता किंवा मुलं खेळत आहेत इकडे. आणि बहुतेक रूम गेलेले आहेत. सर इथे किती पर्सेंट रूम गेलेले आहेत?
सर्व सेल आहे.
सर्व सेल गेलेले आहेत, इकडं काहीच नाही राहिलेलं आहे. इकडे लोक पण राहायला आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वरती पण बघू शकता त्या साईडला. मित्रांनो, हे एक माझा मित्र आहे. मित्र म्हणजे इथंच ते गृहस्थ राहतात. आपण त्याच्याशी जरा विचारूया. मित्रा, एक कधीपासून इथं राहतोय तू?
2 वर्ष झाले भाऊ.
2 वर्ष झाले. तुझं काय 1 BHK आहे की 1 RK?
1 BHK आहे आणि माझी पुरी फॅमिली इथं राहते.
अच्छा अच्छा, ओके.
आई
कितीला घेतला तू?
17 लाख.
17 लाखाला. पहिला कुठे राहत होता?
चेंबूरमध्ये.
चेंबूरमध्ये. मग तू सध्या काय करतो?
आता मी जॉब करतो चेंबूरमध्येच.
अच्छा अच्छा, चेंबूरमध्ये. इथून चेंबूरला जायला किती वेळ लागतो?
सव्वा तास.
सव्वा तास लागतो. मग ट्रेनचं कसं काय टाइम टेबल वगैरे?
आणि जे टाईम असतो तेव्हा निघतो इथून घरून आणि ट्रेन धरतो लोकल.
अच्छा, ओके. मग इथून स्टेशन किती लांब आहे शेलूचं?
10 मिनटं, जास्तीत जास्त 10 मिनटं, किती पण आरामशीर जावा, 10 मिनटं.
अच्छा, चालत जायला?
हां, चालत जायला.
चालत जायला का? अच्छा, ओके. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, मी तर आता स्वतःची काय माहिती किंवा मी अशा बरोबर व्हिडिओ बनवत असतो. तर इथंच हे गृहस्थ भेटलेत, तर इथं स्वतः इथं राहतात. त्यांनी पण ते पण सांगतात की मी इथून 10 मिनटाला मला लागतात स्टेशनला जायला आणि चेंबूरला सव्वा तास लागतो ट्रेनला, बरोबर ना? अच्छा, तुमचं नाव काय बोललात?
हो. माझे नाव सत्तू आहे, सत्तू सिंग.
अच्छा, सत्तू. अच्छा, सत्तू सिंग. तर thank you Sattu Singh, धन्यवाद. मग आमच्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही माहिती दिलीत. तर
नाही नाही, इथून बाय एरिया आणि वातावरण सर्वात बेस्ट आहे. मी चेंबूरमध्ये राहत होतो ना, इथं झाडभरचे मुलगे शिवी देत होते आई बहिणीवर.
अच्छा अच्छा, ओके,
इथं जे चांगलं वातावरण आहे आणि माणसं सर्व प्रॉपर आहेत, कोणी कोणाशी काय मतलब नाही, एकदम भाऊसारखा, भाऊ बहिणीसारखा सर्व राहतात इथं.
हां, अच्छा अच्छा, ओके ओके, धन्यवाद दत्तूभाई.
ओके भाऊ.
Okay, bye.